इगतपुरी त्र्यंबकेश्वर विधानसभा मतदारसंघाचे आमदार हिरामण खोसकर यांच्या वाढदिवसानिमित्त हरसूल येथे रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलं. आमदार हिरामण खोसकर यांचा वाढदिवस विविध सामाजिक उपक्रमांतून साजरा करण्याचा मनोदय हरसूल येथील आमदार हिरामण खोसकर मित्र मंडळाने निश्चित केला. यानुसार ग्रामपालिका कार्यालय हरसूल येथे आयोजित करण्यात आलेल्या रक्तदान शिबिराला रक्तदात्यांनी उत्स्फूर्त असा प्रतिसाद दिला. रक्तदान शिबिरासाठी मोठ्या संख्येने युवा कार्यकर्ते, व्यावसायिक, शिक्षक संघटनांचे प्रतिनिधी, डॉक्टर आदींनी सहभाग घेत सुमारे पंचेचाळीस जणांनी रक्तदान केलं. सध्या शासकीय रुग्णालयात रुग्णांसाठी रक्ताची कमतरता असल्याच्या बातम्या सातत्याने प्रसार माध्यमांवर प्रसारित होत असताना हरसूलसारख्या आदिवासी भागात आमदार हिरामण खोसकर यांच्या वाढदिवसानिमित्त रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलं. या उपक्रमाचं सर्व स्तरातून कौतुक केलं जात आहे. रक्तदान शिबिरासाठी येथील व्यावसायिक गोकुळ शेठ भत्ताशी, नितीन देवरगावकर, सामाजिक व शैक्षणिक क्षेत्रात कार्यरत असणारे दिलीप बेंडकोळी आदींनी परिश्रम घेतले. Star twenty four fast न्यूजसाठी दीपक अंभोरे, मखमलाबाद, नाशिक.